तर कमल हसन आणि त्यासोबतच एस शंकर यांचा मूवी इंडियन 2 हा मूवी रिलीज झालेला आहे, ज्याला की आपण हिंदी भाषेमध्ये हिंदुस्थानी असं म्हणतो. याच मूवीचा रिव्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम मराठी भाषेमध्ये, आपल्या भाषेमध्ये. तर बघा, हा मूवी जो आहे याचा पहिला पार्ट 1996ला रिलीज झाला होता आणि तो सुपर डुपर हिट ठरला होता, इंडस्ट्री हिट ठरला होता. 50 कोटीपेक्षाही जास्त कमाई जी आहे त्या चित्रपटाने केली होती आणि त्या काळात तसा चित्रपट बनवणं एक वेगळीच गोष्ट होती. आणि तेव्हापासून आतापर्यंत जे चित्रपटामध्ये आपल्याला दाखवलेल्या आहेत गोष्टी, तर त्या खूप वेळेस बघितलेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण की तेच भारतामध्ये किंवा भारतामध्येच म्हणता येईल, वेगवेगळ्या देशामध्येही कशाप्रकारे करप्शन जे आहे ते वाढलेलं आहे, कशाप्रकारे लोक जे आहेत रिश्वत घेत आहेत, या टाईपची कथा आपण या चित्रपटामध्ये पाहू शकतो. चित्रपटाच्या सुरुवातीलाच कशाप्रकारे भारतात गोष्टी वाढलेल्या आहेत, सगळ्या करप्शन असतील, कशाप्रकारे लोक रिश्वत घेत आहेत, पैशाने सर्व कायम करत आहेत, कागदपत्र काढणं, ह्या सगळ्या गोष्टी दाखवतात. त्यानंतर एक ऑनलाईन एक यूट्यूब चॅनल बनवलेला ग्रुप असतो, ज्यामध्ये की आपल्याला मेन लीड ॲक्टर दिसतात, रकुलप्रीत सिंग देखील आहेत त्यांच्या ॲज अ लव्ह इंटरेस्ट म्हणून. तर त्यांचा बार्किंग डॉग नावाचं यूट्यूब चॅनल असतं आणि त्यावरती हे कशाप्रकारे भाष्य करतात एक ॲनिमेटेड फॉर्ममध्ये ते हे चित्रपटाच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात. आणि त्यानंतर मग एंट्री होते मेन म्हणजे कमल हसन, कम बॅक इंडियन असा हॅशटॅग लावतात आणि नंतर भारतामध्ये आल्यानंतर काय गोष्टी घडतात, अशा काही गोष्टी घडतात जेणेकरून की प्रत्येकजण नंतर असं म्हणायला लागतं की गो बॅक इंडियन. म्हणजे की एकंदरीत पाहायला गेलं तर इंडियनवरती सगळेजण आता नाराज आहेत, कमल हसनवरती सगळेजण नाराज झालेले आहेत या चित्रपटाच्या शेवटीला. आणि हेच याच ठिकाणी चित्रपट जो आहे शेवटीला एंड देखील होतो, संपतो देखील. म्हणजे चित्रपटाच्या शेवटीला सगळेजण कमल हसनवरती नाराज आहेत. चित्रपटाचं एंड जे आहे दुःखद आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु दुःखद एंड देखील त्याच्यासाठीच केलेला आहे, कारण की पार्ट 3ची सुरुवात जी आहे या चित्रपटाच्या एंडपासून होणार आहे. चित्रपट खूप मोठा होता. एस शंकर म्हणले होते की चित्रपट खूप मोठा होता, त्यामुळेच त्यांना इंडियन 2 आणि इंडियन 3 असं सेक्शन जे आहे ते करावं लागलं. त्यामुळे इंडियन 2 हा चित्रपट एक बिल्डअप स्टोरी आहे असंच म्हणाल मी. त्यामुळे तुम्हाला जर इंडियन 3 चित्रपट बघायचा असेल तर तुम्ही इंडियन 2 या चित्रपटाला फॉलो करा. हा चित्रपट एकदा थिएटरमध्ये बघून काढा किंवा OTTवरती रिलीज झाल्यानंतरही बघा. असं म्हणत नाही की मी OTTवरतीच बघा म्हणून, थिएटरमध्येही बघा, तुमच्या मनावरती बघा. परंतु वन टाईम वॉच हा मूवी आहे बघा, थिएटरमध्ये देखील म्हणेल मी. कारण की बघा, ऑडियन्स जर पाहायला गेलं तर ऑडियन्सने अशा प्रकारचे चित्रपट जास्त पाहिलेले नसतात. परंतु जे इन्फ्लुएन्सर्स असतात त्यांनी जे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणारे असतात त्यांनी अशा प्रकारचे चित्रपट बघून ठेवलेले असतात. त्यामुळे त्यांना देखील ही स्टोरी जी आहे रुटीन वाटेल. तुम्हालाही जर जास्त चित्रपट बघितले असेल तुम्हालाही स्टोरी रुटीन वाटेल आणि स्टोरी रुटीन आहे देखील बघा, नाही म्हणत नाही मी, कारण की त्यावरती आपण खूप चित्रपट बघितले, आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे बघा. नायक चित्रपट आलता, त्यानंतर कित्येक साऱ्या अशा गोष्टीवरती चित्रपट येऊन गेलेले आहेत. त्यामुळे वन टाईम वॉच आहे. 5पैकी 2.5 स्टार मी या मूवीला रिव्ह्यू देतो. आणि तुम्ही देखील मला बघितलं असेल तर कसा वाटला कसा नाही मूवी कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.